श्री बालाजी रथ उत्सवानिमित्त गांधी पुतळा येथे बुलबुल ट्रॅव्हल्सच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी महाप्रसाद चनापुरी भाजी वाटप करण्यात आले. यावेळी बुलबुल ट्रॅव्हल्सचे मालक नंदकिशोर गुप्ता, रमाकांत गुप्ता, कमलसिंग गुप्ता, सुशील गुप्ता, कुणाल बागुल, भूषण बागुल, धीरज बागुल, भैया गिरासे, अनिल सिरसाट, राहुल बोरकर, नरेंद्र कुलकर्णी तसेच गांधी पुतळा मित्र परिवार उपस्थित होते.
वर्षापासून बुलबुल ट्रॅव्हलचे मालक नंदकिशोर गुप्ता, त्यांचे बंधू रमाकांत, कमलजी आणि सहपरिवार महात्मा गांधी चौक नवमित्र मंडळातर्फे बालाजी उत्सवासाठी परंपरागत प्रसाद वाटपाचा यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. याचा लाभ घ्यावा. बोल गोविंदा.
तसेच श्री बालाजी रथ उत्सवानिमित्त श्री साई बालाजी प्रतिष्ठान देवपूर धुळ्याच्या वतीने बालाजी रथ उत्सवानिमित्त श्री गणेश जाधव यांच्या प्रयत्नाने सालाबादाप्रमाणे यावर्षी महाप्रसाद म्हणून साबुदाणे वडे व केळी वाटप करण्यात आले. यावेळी श्री प्रकाश सेठ जाधव, माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे, श्री गणेश भाऊ जाधव, श्री कल्पेश भाऊ जाधव, समस्त जाधव परिवार व बालाजी रथ उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच जैन युवा क्लब धुळेच्या वतीने रथ उत्सवानिमित्त सालाबादाप्रमाणे यावर्षी राजगिरा लाडू केळीचे महाप्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. यावेळी जैन युथ क्लब धुळ्याचे परिवार उपस्थित होते. तसेच सुवर्णकार कारागीर क्लब धुळे, सराफ असोसिएशन धुळे, सर्व बालाजी ग्रुप व वानई ग्रुपच्या वतीने बालाजी उत्सवानिमित्त सराफ बाजार चौकात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष दीपक संपत सेठ वारकर, उपाध्यक्ष महेंद्र विस्पुते, सचिव सचिन सागर वारकर, विनोद वारकर, दिनेश वारकर, संदीप वाघ, किरण बागुल, सोनू वारकर, नरेंद्र ऐराव, सौरभ विभांडिक, दिनेश विभांडिक आदी उपस्थित होते. तसेच बालाजी रथ उत्सवानिमित्त धुळे शहराचे आमदार अनुभैया अग्रवाल यांच्या वतीने रथ उत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन विक्की परदेशी यांनी शहर पोलीस चौकीसमोर रथ उत्सवानिमित्त येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपाचे अनुप भैया अग्रवाल, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रथ उत्सवानिमित्त आगर रोड व्यापारी मित्र परिवाराच्या वतीने रथ उत्सवानिमित्त गेल्या 10 वर्षापासून गुळ जलेबीचा महाप्रसाद, 84 किलो गुळाचा महाप्रसाद दुपारी 4 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी जैन युवा क्लब धुळे व व्यापारी परिवार संघ धुळे चे कल्पेश लोढा, अमोल ओसवाल, जयदीप जैन, श्रीराम भाऊ, शिवदास चौधरी आदी उपस्थित होते.
नमस्कार. धुळे जनताला कळवतो की गेल्या 4 वर्षापासून गुळ जिलेबीचा कार्यक्रम हिरामोती ट्रेडिंग यांच्या अंगणात करत आहे. सर्व गल्लीतले मित्र परिवार मिळून सर्व हा भंडारा ठेवत आहे. 1400 किलो गुळाचा हा भंडारा आहे. कमीत कमी 10 ते 15 हजार लोकांना पुरेल एवढं भंडारा केला आहे. दुपारी 4 वाजेपासून अखंड आतापर्यंत चालू आहे. तरी सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं एक प्रेम धुळेवासियांचा असावा. बोल बालासाहेब की जय. लक्ष्मी रमणा.
तसेच अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था युवा आघाडीचे धुळे शहरच्या वतीने बालाजी रथ उत्सवानिमित्त पिण्याचे पाणी वाटप अध्यक्ष श्री तात्या नेरकर यांच्या वतीने बालाजी उत्सव भक्तांसाठी अखंड पाणी वाटप करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय वाणी समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
रथोत्सवानिमित्त अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या युवा आघाडीच्या वतीने व आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष सुनील तात्या नेरकर यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही सर्व बालाजी भक्तांना पाणी वाटपाचं नियोजन केलेलं आहे. समाजातील तळागाळाच्या लोकांना इथे बालाजी रथोत्सवात येऊन बालाजीचे दर्शन घेण्याची धुळे शहराची गेले कित्येक वर्षे झाली परंपरा कायम आहे आणि यात आमच्या युवा आघाडीचे धुळे शहराचे अध्यक्ष आदरणीय दीपकजी ब्राह्मणकार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज हा कार्यक्रम राबवत आहोत. आलेल्या सर्व बालाजी भक्तांचं मी अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद, धन्यवाद. गोविंद.
तसेच नवसाला पावणारा श्रीमंत लालबाग राजा मित्र मंडळाच्या वतीने बॉम्बेला जवळ सालाबादाप्रमाणे यावर्षी अध्यक्ष गुड्डूभाऊ आयराव व माजी महापौर जय सीताई आयराव यांच्या वतीने रथ भक्तांना राजगिरा लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी लालबाग मित्र परिवार उपस्थित होते.